Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ तशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला आपण मस्त अशी हे बनवणार आहोत गवारीची शेंग. साहित्य तुम्ही सर्वांनी पाहिलंच आहे. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे एक कांदा कट करून घेतलेला, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर आहे. आणि गवार साधारण ही पाव किलो गवार आहे, ती स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये तिला ठेवलेलं आहे. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला कढईमध्ये जी गवार घेतलेली आहे ना, ती गवार टाकायची आहे आणि छान अशी तिला भाजून घ्यायचं आहे आपल्याला गवारला. मस्त आपण आता गवार भाजून घेणार आहोत. थोडंसं चमचाभर तेल टाकणार आहोत यामध्ये आणि छान अशी गवार आपण चरचरीत अशी भाजून घेणार आहोत. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी ही गवारीची शेंग बनवून तयार होते. टिफिनला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, टेस्टी आणि मस्त लागते. इथे तेल टाकलेलं आहे, छान असं मी भाजून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे छान भाजून झालं ना, एका आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. इथे पाहू शकता मी काढून घेत आहे. त्यात थोडंसं पाणी होतं म्हणून ते पाणी टाकून दिलं त्या भांड्यामध्ये आणि जी गवार भाजून घेतली ना ती याच्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जो कांदा कट करून घेतलेला आहे ना, तो कांदा आपल्याला टाकायचा आहे. इथे 4 ते 5 चमचे तेल टाकलेले. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक छोट्या साईजचा कांदा कट करून घेतला होता, तो कांदा यामध्ये टाकायचा आहे आणि तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते, पटकिनी बनवून तयार होते. इथे पाहू शकता मी लसूण देखील ठेचलेला, एक 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्या देखील अशा आबडधोबडच ठेचून घेतलेल्या, जास्त बारीक असं त्याला करत बसायचं नाही, आबडधोबडच आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता छान असं लसूण देखील छान परतून झाला ना, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. असं तेलामध्ये कोथिंबीर टाकली आहे ना, भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. पाहू शकता मस्त कोथिंबीर टाकली आहे, तेलामध्ये छान अशी परतून घेत आहे मी. ही परतून छान झाली ना, तर त्यामध्ये जो कट करून घेतलेला टोमॅटो आहे ना, तो देखील आपल्याला टाकायचा आहे. आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा आत्ताच ॲड करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे पाहू शकता मीठ टाकलेलं आहे, छान असं मिक्स करून घेत आहे. साधारण एक आपण 5 मिनटं हे परतून घेऊयात. इथे 5 मिनटं झालेले आहे, छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये घरगुती काळं तिखट आपण टाकणार आहोत 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे ॲड केलेला आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे छान असं मिक्स करून झालं ना, आता जी गवार आपण निवडून घेतली होती ना, मिठाच्या पाण्यामध्ये तिला ठेवलं होतं, ती गवार ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मस्त टेस्टी आणि अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होते. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, मस्तच लागते. मग इथे पाहू शकता तुम्ही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मस्त हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. साधारण एक 2-3 मिनटं झाले ना परतून घेऊन मग त्यामध्ये आपल्याला सकाळची गडबड असते बघा, वेळ नसतो पाणी गरम करायला वगैरे, मग अशी ती भाजी ना थोडीशी साईडला करायची आणि मध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जितपत पाणी हवं आहे ना तेवढं पाणी ॲड करायचं. ते पाणी छान असं गरम होतं मध्ये, इथे पाहू शकता. आणि थंड पाणी टाकलं ना भाजीची टेस्टसुद्धा जाते आणि भाजीला असा छान अशी तरी वगैरे येत नाही, कलरसुद्धा छान येत नाही. म्हणून मी सकाळची गडबड होती, मला डबा बनवायचा होता, म्हणून मध्ये मी पाणी टाकलं, म्हणजे ते असं छान असं गरम होईल. गरम झालं पाणी की मस्त अशी भाजी त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही मस्त अशी टीप आहे तुम्हाला, म्हणजे गरम पाणी करायला वेळ नसेल तर अशा पद्धतीने आपण पाणी गरम करून म्हणजे भाजीमध्ये मिक्स करू शकतो. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे 4 ते 5 चमचे. इथे पाहू शकता शेंगदाण्याचं कूट देखील आपल्याला जाडसर असंच यूज करायचं आहे. मस्त इथे 4 ते 5 चमचे टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून झालं ना एक ह्याला 7-8 मिनटं छान असं शिजवून घेऊयात आपण. पटकीने ही भाजी बनवून तयार होते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवायची नाही आहे, अशी शिजवायची आहे, नाहीतर झाकण ठेवून जरी भाजी शिजवली ना पानचट अशी लागते. इथे पाहू शकता 10 मिनटं शिजवून घेतलेले आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त भाजी बनवून तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you.